खोक्या प्रकरणाआडून आपल्या हत्येचा कट रचण्यात आला. सुरेश धसांच्या आरोपीनं मोठी खळबळ. बिश्नोई समाजात व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न केल्याचाही दावा. धनंजय मुंडेंचे साथीदार राजेंद्र घनवट अंजली दमानिया यांच्या रडारवर. घनवट यांनी अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप. घनवटची चौकशी करण्याची मागणी. राज्यात आगामी चार दिवस अवकाळी आणि गारपटीचे. एकोणीस जिल्ह्यात येलो अलर्ट. अनेक ठिकाणी अवकाळीनं झोडपलं. गुढीपाडव्याच्या दिवशी Raj Thackeray ंच्या इशाऱ्यानंतर मनसे ॲक्शन मोडवर. मराठी पाट्यांवरून मनसैनिक आक्रमक. ठिकठिकाणी मनसेची आंदोलनं. कांद्याचं निर्यात शुल्क रद्द करण्याची घोषणा केवळ कागदावरच. कांदा उत्पादक अंमलबजावणीच्या प्रतीक्षेत.